हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या मायलेकी lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिवसाची सुरुवात छान चहाने केली. बाहेर खूप छान पाऊस चाललेला होता. श्रावण म्हटल्यावर ऊन सावलीचा खेळ, ऊन पावसाचा खेळ हा छान चाललेला असतो. लगेच ऊन आणि लगेच पाऊस असा हा निसर्गाचा जो खेळ आहे ते बघून मनाला खूप छान वाटतं. पावसामुळे थोडं आपली तुळशी देखील छान ग्रो करत आहे. अजून तिला कुंडीत लावायचं आहे. म्हटलं थोडे दिवस वातावरण सेट होऊ द्यायचं आणि नंतर मग तिला कुंडीमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. तोपर्यंत पिशवीमध्येच तुळशी जी आहे ती ठेवलेली आहे. त्यानंतर कालची जी पूजा होती ती छान विसर्जन केलं पूजेचं आणि आपली देवपूजा केली. दुपारी जेव्हा मी आपल्या संक्षिप्त गुरुचरित्राच्या पारायणासाठी बसली तर सर्वात आधी गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करून घेतलं, अक्षदा अर्पण केल्या, स्वामी महाराजांना कुंकू लावलं आणि नंतर सेवेला जी आहे ती सुरुवात केली. तर आज आपलं जे थंबनेल आहे की नित्यसेवा का करावी, कशासाठी करावी आणि कशी करावी, तर त्याबद्दलच आपण बोलणार आहोत. त्याआधी आज नैवेद्यामध्ये म्हणजे आज जेवणामध्ये नाचणीच्या पिठाचे डोसे डोसे आणि सांबर, शेंगदाण्याची चटणी ह्या प्र ह्या पद्धतीचा मेन्यू होता. देवांना नैवेद्य अर्पण करून घेतला. आता बघा, नित्यसेवा का करावी तर नित आणि नित्यसेवा म्हणजे काय, तर बघा, नित्यसेवा म्हणजे रोज करण्याची सेवा आहे. तर स्वामी महाराजांची रोज आपण कोणकोणती सेवा करायची असते आणि नित्यसेवेने काय होतं तर ते बघूया. बघा, नित्यसेवा केल्याने, स्वामी महाराजांची सेवा केल्याने, नित्यसेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही संकट, समस्या, अडचणी आहेत, कुंडलीमध्ये दोष आहेत, अशा ज्याही काही गोष्टी आपल्या आपल्या सांसारिक जीवनामध्ये आपल्याला त्रास देत असतात किंवा अडचणी असतात, तर त्या सगळ्यांचं निवारण करण्यासाठी नित्यसेवा ही खूप फलदायी आहे. आपल्याला कोणाचेही हातपाय जोडायचं काम नाही, कोणाच्याही मागे लागायचं काम नाही की माझ्या अडचणीपासून मला सोडवा. जर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करत असाल तर. आता नित्यसेवेमध्ये काय काय करायचं तर बघा, श्री स्वामी स्वामी महाराजांचा आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे किंवा तुम्ही एक माळ केली तरी चालेल. फक्त जप करताना आपलं संपूर्ण लक्ष हे नामजपावरती असायला हवं.
त्यानंतर आपण तारक मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. मग ते तुम्ही एक वेळा तारक मंत्र म्हणा, अकरा वेळा वेळा म्हणा, जसं तुम्हाला शक्य होईल तसं. तेच आहेत की अत्यंत मनाभावापासून अत्यंत प्रामाणिकपणे आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि त्यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामधले तीन अध्याय, क्रमशः तीन अध्याय आपल्याला वाचायचे असतात. जसं की पहिल्या दिवशी पहिला, दुसरा, तिसरा, दुसऱ्या दिवशी चौथा, पाचवा, सहावा यानुसार आपल्याला क्रमशः तीन तीन अध्याय रोज वाचायचे असतात. त्यानंतर बघा जर आता संपूर्ण अध्याय वाचून झालेत, एकवीस अध्याय हे पूर्ण वाचून झालेत, तर त्याच्यानंतर परत आपल्याला सुरुवात करायची असते पहिल्या अध्यायापासून. ह्या पद्धतीने नित्यसेवा म्हणजे दररोज आपल्याला ही सेवा करायची आहे. अत्यंत प्रभावशाली, अत्यंत सोपी, साधी अशी ही स्वामी महाराजांची सेवा आहे, पण खूप जास्त प्रभावशाली ही सेवा आहे. स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपल्याला लाभावा यासाठी आपल्या जीवनातील, आपल्या आयुष्यातील संकटे, अडचणी दूर व्हाव्यात यासाठी नित्यसेवा ही आपण करायलाच हवी. खूप छान अनुभव या सेवेने आपल्याला येत असतात. स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपल्याला लाभत असतो. म्हणून आवर्जून आवर्जून ही सेवा आपण करायलाच हवी. बघा, मी देखील आज नित्यसेवेला परत सुरुवात केलेली आहे. तशी माझी कंटिन्यूमध्ये नित्यसेवा असतेच. आजपासून परत नवीन सुरुवात झालेली आहे, म्हणून म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा, ही माहिती तुमच्यासोबत शेअर करावी, त्यासाठीच हा अट्टहास. तर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मायलेकी लाईफस्टाईल या you YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन ब्लॉगमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.